श्रीगोंदा शहरातील शनी चौक येथील शनी मारुती मित्रमंडळ आयोजित भव्य मानाची Dahi Handi चा कार्यक्रम उत्साहात पार पडला. सोमवारी सायंकाळी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी साजन पाचपुते, प्रताप पाचपुते आणि इतर सर्वच मान्यवर तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं विशेष आकर्षण ठरली ते अभिनेत्री क्रांती रेडेकर. तिच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रमात मोठीच रंगत आली. या कार्यक्रमाविषयी शनी मारुती मित्रमंडळाचे अध्यक्ष आनंद खेतमाळीस यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
दरवर्षीप्रमाणे शनी मारुती मित्र मंडळ आयोजित भव्य Dahi Handi उत्सव दरवर्षी Dahi Handi उत्सव होत आहे. गेले 59 वर्ष Dahi Handi उत्सव ही परंपरा चालू आहे. तरी शनी मारुती मित्र मंडळ व साजन भैया मित्र परिवाराने आम्हाला चांगली सहकार्य केले.
हा Dahi Handi सोहळा पाहण्यासाठी शहरातील शेकडो कार्यकर्त्यांनी या ठिकाणी गर्दी केली होती.
शनी मारुती मित्र मंडळ व साजन भैया पाचपुते मित्र मंडळ आयोजित भव्य Dahi Handi उत्सव 2014 ती आज रोजी 18 ऑगस्टला पार पडलेली आहे. त्या Dahi Handi ला म्हणजे अक्षरशः मी फर्स्ट टाईम काहीतरी प्रोग्रॅम श्रीगोंद्यात आयोजित केला, त्याच्यासाठी मला एवढा प्रतिसाद मिळाला. मी सगळ्यांचे आभार मानतो. शनिदेवाच्या हात जोडून, म्हणजे मला माझ्यावरती त्यांनी एवढी मोठी कृपा ठेवली.
साजनजी पाचपुते यांचे मी खरंच आभार मानते की त्यांनी मला इथे आमंत्रित केलं आहे. त्यांच्या अनेक कार्यक्रमांना मी हजर असते, कारण की समस्त पाचपुते परिवार मला अगदी माझ्या परिवारासारखा आहे.
सी 24 ताससाठी प्रतिनिधी सुहास कुलकर्णी, श्रीगोंदा.